मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मधुकर पिचड यांचं निधन झालं. मधुकर पिचड हे आता भारतीय जनता पक्षात होते, भारतीय जनता पक्षाचे नेते होते, पण पिचड यांचा मूळ पिंड हा काँग्रेसचा, ते काँग्रेसमध्ये होते. त्यानंतर शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ते त्यांच्यासोबत गेले. शरद पवार यांचे निष्ठावंत म्हणून मधुकर पिचड यांना ओळखलं जात होतं. आपल्याला आठवत असेल की मध्यंतरी सुप्रिया सुळे यांनी सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षात गेलेले एक पितापुत्र आमच्याकडे आले आणि म्हणाले की आमच्याकडं पाठीमागं ईडीचं शुक्लकाष्ट लागलेलं आहे आणि आम्हाला भारतीय जनता पक्षात जाण्यावाचून पर्याय नाही. त्यावेळी सुप्रिया सुळे यांनी पिचड यांच्या नावाचा उल्लेख केला नव्हता, पण सगळ्यांना कळून चुकलेलं होतं की त्या मधुकर पिचड आणि vaibhav pichad यांच्या संदर्भात बोलत होत्या. त्या निवडणुकीत vaibhav pichad हे भारतीय जनता पक्षाकडून Akole मतदारसंघातून उभे राहिले होते, पण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना पिचड यांचा vaibhav pichad यांचा पराभव केलेला होता. खरं तर तेव्हापासून साधारण मधुकर पिचड हे राजकीय चर्चेतनं किंवा राजकीय केंद्रातून असे बाहेर फेकलेले गेलेले होते. पण एक गोष्ट महत्त्वाची अशी की मधुकर पिचड हे आदिवासी समाजाचे नेते होते. अहमदनगर जिल्हा हा आपल्याला माहिती आहे की तो एकूण मराठा राजकारण्यांचं वर्चस्व असलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो, पण या जिल्ह्यात एका आदिवासी नेत्याला ताकद देण्याचं काम शरद पवार यांनी केलं होतं, हे आपल्याला दुर्लक्षित करून चालत नाही. आपल्याला ठाऊक आहे की गोवारी हत्याकांड या नावानं महाराष्ट्रात एका घटनेला ओळखलं जातं, एका घटनेची चर्चा केली जाते. म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव डिसेंबरमध्ये नाग नागपूरला विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन होतं. त्या अधिवेशनाच्या काळात गोवारी समाजाने एक प्रचंड मोठा मोर्चा विधिमंडळावर काढलेला होता. त्यावेळी मुख्यमंत्री असलेले शरद पवार नेमके त्या दिवशी मुंबईला गेलेले होते आणि त्या मोर्चाच्या काळात मोर्चातल्या लोकांची मागणी अशी होती की कुणीतरी प्रमुख मंत्र्यानं, नेत्यानं इथं यावं आणि आमच्या मागण्या ऐकून घ्याव्या. अर्थात असं कधी होत नाही. मोर्चाचं शिष्टमंडळ हे विधिमंडळात जात असतं आणि त्या शिष्टमंडळाशी चर्चा केली जात असते, कारण अशा मोर्चाच्या समोर लोकांनी जा नेत्यांनी जाणं हे कधीही कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने योग्य मानलं जात नाही. पण त्या मोर्चा असा आक्रमक होत असतानाच एक लाल दिव्याची गाडी तिथं आली आणि त्या गाडीकडे लोक धावले आणि त्यातून चेंगराचेंगरी झाली आणि पोलिसांनी लाठीमार केला. धावत पळत जाणाऱ्या लोकांच्या पायाखाली अनेक लोक आले आणि तिथं शंभराहून अधिक लोकांचा, मला वाटतं एकशे चौदा लोकांचा त्या घटनेत मृत्यू झालेला होता. आणि त्यानंतर त्या घटनेची जबाबदारी स्वीकारून, नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यावेळी आदिवासी विकास मंत्री असलेल्या मधुकर पिचड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता. खरं तर शरद पवार यांनीच मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी त्यावेळी होत होती, पण पवार त्या काळात नागपूरमध्ये नव्हते, त्यामुळे ही आपली नैतिक जबाबदारी आहे असं समजून आदिवासी विकास मंत्री असलेल्या मधुकर पिचड यांनी राजीनामा दिला होता. पवार यांची ढाल बनून ते तिथं उभे राहिलेले होते. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या, राज्यात सत्तांतर झालं, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता आली, काँग्रेस हा विरोधी पक्ष बनला. मधुकर पिचड यांनी आदिवासी विकास मंत्रीपदाचा राजीनामा दिलेला होता. हा त्याग ध्यानात घेऊन त्या काळात शरद पवार यांनी विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी मधुकर पिचड यांच्यावर सोपवली होती आणि सौम्य प्रकृतीच्या असलेल्या मधुकर पिचड यांनी अत्यंत आक्रमकपणे विधानसभेत विरोधी पक्षनेता म्हणून काम केलेलं होतं. मी प्रत्यक्ष काही अधिवेशनामध्ये मधुकर पिचड विधानसभेचे विरोधी पक्षनेते असताना त्यांचं काम पाहिलेलं आहे. अत्यंत मुद्देसूद, अत्यंत आक्रमकपणे बोलून ते सरकारवर अंकुश ठेवण्याचं काम करत होते. म्हणजे आक्रस्ताळेपणा नाही किंवा अनावश्यक आकांड तांडव नाही, पण मुद्देसूदपणे ते सरकारला अडचणीत आणण्याचं काम करत होते. खरं तर महाराष्ट्रात अलीकडच्या काळात जे राजकीय वातावरण बिघडलेलं दिसतं, एकूण आपण सु महाराष्ट्र सुसंस्कृत म्हणतो, सुसंस्कृत राजकारण्यांचं राज्य म्हणतो, पण या काळात ज्या पद्धतीनं एक असंस्कृतपणा वाढत चाललेला आहे, वाह्यातपणा वाढत चाललेला आहे, अशा काळात मला वाटतं मधुकर पिचड यांच्यासारखा नेता हा महाराष्ट्राची सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे ती पुढे चालवत होता. म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षात गेले, शरद पवार यांच्यापासून राजकीयदृष्ट्या बाजूला गेले, पण या काळात त्यांनी शरद पवार यांच्यावर कधीही टीका केली नाही किंवा शरद पवार यांना कधीही दोष दिल्याचं ऐकिवात नाही. आणखी एक पिचड यांच्या संदर्भातली मुद्दाम सांगण्याजोगी घटना आहे. म्हणजे त्यावेळी <clears throat> आदिवासी काही बालकं दगावलेली होती आदिवासी भागातल्या. त्या काळात धुळे जिल्ह्यात होराफळी नावाचं गाव होतं. त्या होराफळी गावात काही आदिवासी मुलं दगावलेली होती. खरं तर त्यावेळी आत्ताचा जो नंदुरबार जिल्हा आहे तो नंदुरबार जिल्हा धुळे जिल्ह्यातच होता. म्हणजे नंदुरबार जिल्हा स्वतंत्रपणे नंतर झाला, पण त्यावेळी हा धुळे जिल्ह्याचाच भाग होता. ही आदिवासी बालकं दगावल्यानंतर मुख्यमंत्री असल्या शरद पवार यांना खूप अस्वस्थता वाटायला लागली आणि शरद पवार यांनी त्यावेळी मधुकर पिचड यांना फोन केला आणि सांगितलं की आपल्याला त्या होराफळी या गावाला जायचं आहे. मधुकर पिचड हे आदिवासी नेते असल्यामुळे पवारांनी थेट त्यांना सांगितलं. पिचड यांनी धुळ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि सांगितलं की मुख्यमंत्री शरद पवार यांना होराफळी गावाला जायचं आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की होराफळीला जाता येत नाही, कारण तो तिथं रस्ता नीट नाही, त्यासाठी जर हेलिकॉप्टरनं जायचं झालं तर गुजरातमध्ये उतरावं लागतं आणि जिथून हेलिकॉप्टर उतरतं तिथून चौदा किलोमीटर पायी चालत जायला लागतं, असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. पिचड यांनी जिल्हाधिकाऱ्यांचा हा निरोप शरद पवारांना सांगितला. पवारांनी सांगितलं ठीक आहे, आपण गुजरातमध्ये उतरू आणि चौदा किलोमीटर चालत जाऊ, पण आपल्याला त्या गावात जायचं आहे.
मग त्यावेळी शरद पवार, मधुकर पिचड, स्वरूपसिंग नाईक आणि माणिकराव गावित ही नेते मंडळी हेलिकॉप्टरने गेली, गुजरातमध्ये उतरली आणि चौदा किलोमीटर पायपीट करून होरा होराफळी या गावात पोहोचली. तिथं गेल्यानंतर थेट मुख्यमंत्री आलेत, काही मंत्री आलेत, राजकीय नेते आलेत. तर तिथं गेल्यानंतर यांना बसायला साधी कुठं खुर्च्याची सुद्धा व्यवस्था नव्हती. इतकं दारिद्र्य आणि उपेक्षित असं असा तो भाग होता. मग तिथं काही एक दोन खाटा तिथल्या लोकांनी आणल्या आणि त्या खाटा आणून तिथं हे नेते बसले. तिथं ती परिस्थिती शरद पवारांनी बघितली आणि खूप अस्वस्थ झाले आणि म्हणले, आपण या लोकांसाठी काही जर करू शकलो नाही तर आपलं जग जन्म आपला जन्म व्यर्थ आहे, आपलं सगळं राजकारण व्यर्थ आहे. आणि तिथून परत आल्यानंतर मग त्यांनी एकूण आदिवासींची परिस्थिती काय आहे हे समजून घेण्यासाठी द म सुक्तनकर यांची एक समिती नेमली. द म सुक्तनकर हे त्यावेळी राज्य नियोजन मंडळाचे सदस्य होते. सुक्तनकरांच्या अध्यक्षतेखाली एकवीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णवला ही सुक्तनकरांची समिती नेमली आणि एकूण आदिवासींसाठी सरकार ज्या उपाययोजना करते त्या उपाययोजनांचं नेमकं काय होतंय, त्यांच्या अंमलबजावणी नीट होते का, किंवा आदिवासीसाठीच्या योजना आदिवासींच्यापर्यंत पोहोचतायत का, किंवा त्यात आणखी काय सुधारणा करायला पाहिजेत, या दृष्टिकोनातून सुक्तनकरांना त्यांनी सांगितलं की या दृष्टिकोनातून काहीतरी या समितीनं सूचना कराव्यात. आणि या समितीनं जुलै एकोणीसशे ब्याण्णव मध्ये आपला अहवाल सादर केला. त्या अहवालात असं म्हटलं होतं की राज्यात नऊ टक्के आदिवासी आहेत आणि त्यांनी मग त्यात सुद्धा सुचवलं होतं की आदिवासींना लोकसंख्येच्या प्रमाणात निधी उपलब्ध करून द्यावा अशी शिफारस त्या सुक्तनकर समितीनं त्यावेळी केली होती. आणि त्यानंतर एकवीस सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी त्या संदर्भातला थेट आदेशच काढला गेला. सुक्तनकर समितीचा अहवाल सादर झाला त्यावेळी सुधाकरराव नाईक हे मुख्यमंत्री होते. पुढं मार्च त्र्याण्णव मध्ये पुन्हा शरद पवार मुख्यमंत्री म्हणून आले. आपला तो सगळा इतिहास माहिती आहे की बा बाबरी मशिदीची घटना, त्यानंतर झालेल्या दंगली, त्यानंतर सुधाकरराव नाईक यांचं मुख्यमंत्री पदावरून बाजूला जाणं आणि पुन्हा केंद्रात संरक्षण मंत्री असल्या शरद पवार यांनी मुख्यमंत्री म्हणून येणं, ते चौथ्यांदा शरद पवार महाराष्ट्रात परत मुख्यमंत्री आले. आणि त्यांच्या काळात एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव पासून आदिवासीसाठीच्या स्वतंत्र बजेटची अंमलबजावणी सुरू झाली. योगायोगाची गोष्ट म्हणजे या अंमलबजावणीच्या वेळी स्वतः मधुकरराव पिचड हे आदिवासी विकास मंत्री होते. आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांनी आदिवासींसाठी स्वतःचं हे स्वतंत्र बजेट मांडलं. हे बजेट इतकं महत्वाचं होतं की आदिवासींच्या बजेटचा हा पॅटर्न जाणून घेण्यासाठी त्यावेळी राजस्थान सरकारनं मधुकर पिचड यांना निमंत्रण दिलं आणि राजस्थान सरकारनं महाराष्ट्राच्या या आदिवासीसाठीच्या बजेटची कॉपी केली, त्याचं अनुकरण केलं आणि राजस्थान आदिवासी बजेट महाराष्ट्र पॅटर्न असं त्या बजेटला नाव दिलं. म्हणजे मधुकर पिचड यांच्या आदिवासी विकास मंत्री असण्याच्या काळात आदिवासींसाठी सादर झालेलं बजेट याचं अनुकरण थेट राजस्थान सरकारने केलं आणि त्याला कंसात महाराष्ट्र सरकारला त्याचं श्रेय सुद्धा दिलं. मधुकरराव पिचड हे नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते. आदिवासी विकास मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. संवेदनशील राजकारणी म्हणून, अत्यंत सौम्य प्रकृतीचे राजकारणी म्हणून पिचड यांना ओळखलं जायचं. पिचड यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांना भावपूर्ण आदरांजली.